श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, Rekha's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे मनपूर्वक स्वागत. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार, त्यानिमित्ताने तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आज मार्गशीर्ष गुरुवार निमित्ताने आपण महालक्ष्मीसाठी एक गोडाचा पदार्थ नैवेद्य म्हणून बनवणार आहोत. त्या पदार्थाचं नाव मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगेन. चला तर मग सुरू करूयात रेसिपीला.
त्यासाठी मी घेतलेला आहे दोन वाटी मैदा घेतलेला आहे चाळून, अडीचशे ग्राम खवा घेतलेला आहे, एक वाटी साखर घेतलेली आहे, तूप घेतलेलं आहे, केसर घेतलेला आहे, वेलची पूड घेतलेली आहे, ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत आपापल्या आवडीनुसार बारीक चॉप करून घेतलेले आहेत, वाटलेली साखर घेतलेली आहे आणि दोन टेबलस्पून मोठे सुकं खोबरं घेतलेलं आहे. सगळ्यात आधी आपण मैद्यामध्ये दोन टेबलस्पून तूप टाकून मिक्स करून घेऊयात आणि ते मळून घेऊयात आणि ते एका कॉटनच्या कपड्याने असं झाकून ठेवूयात. आणि आता आपण सारण तयार करून घेऊयात. कढईमध्ये तूप टाकून आपण ड्रायफ्रूट्स हलकेसे रोस्ट करून घेऊयात. बदाम थोडेसे हलकेसे रोस्ट झालेले आहेत, आपण त्यामध्ये काजू टाकूयात. आता आपण त्यामध्ये सुकं खोबरे वाटून घेतलेलं ते टाकूयात. हे सगळं व्यवस्थित आपण मंद आचेवर मिक्स करून घेऊयात आणि हलकंसं रोस्ट झालेलं आहे सगळं. आता आपण त्यामध्ये जो खवा आहे तो टाकूयात. अशा प्रकारे खवा या चांगल्या पद्धतीने ड्रायफ्रूट्समध्ये मिक्स करून घ्यायचा आणि मंद आचेवर हे सगळं आपण व्यवस्थित रोस्ट करून घेतलेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि ते थंड होण्यासाठी ठेवून देऊया.
हे मिश्रण चांगलं थंड झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये दोन टेबलस्पून साखर मिक्स करून घेऊयात. साखर कमीच घ्यायची, कारण आपण जो पाक आणि चासणी बनवली आहे त्यामध्ये आपण हे पदार्थ तळून टाकणार आहोत, म्हणून मी इथे साखरेचा वापर कमी केलेला आहे. पदार्थ अति गोड व्हायला नको त्याच्यासाठी. साखर मी मिक्सरला वाटून घेतलेली आहे बारीक. आता हे सारण चांगलं मिक्स करून झालेलं आहे आपलं. आता आपण जो मैदा मळून घेतलेला आहे त्याचे छोटे छोटे गोल करून घेऊयात आणि त्या गोलाला लहान पुरीसारखा आकार द्यायचा आणि ते दोन सेम साईजचे करून घ्यायचे अशा प्रकारे. आणि आता आपण ते जे खवा आणि ड्रायफ्रूटचं सारण बनवलं आहे ते यामध्ये टाकणार आहोत आणि वरून ते दुसरी छोटासा गोलाकार घेऊन ते बंद करून घेणार आहोत, असं प्रेस करून चिपकवून. आणि आता आपण त्याला अशी फोल्ड आणि प्रेस अशा प्रकारे पूर्ण ते एका प्रकारची डिझाईन करून घेणार आहोत. एकदम सोपी आहे. पहिलं फोल्ड करायचं, नंतर प्रेस करायचं, परत फोल्ड, परत प्रेस, हेच आपल्याला पूर्ण होईपर्यंत करायचं आहे. अशा प्रकारे हे बघा मी करून घेतलेलं आहे. खूप इझी आहे, दिसायला पण एकदम अट्रॅक्टिव्ह दिसतं. सेम आता मी या प्रकारे सगळे करून घेते. हे बघा, आता आपण यासाठी पाक तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी एक वाटी पाणी टाकलेलं आहे आणि त्याच वाटीने दीड वाटी साखर टाकलेली आहे. आता हे आपण मिक्स करून घेऊयात. या चाचणीला असं तार वगैरे येण्याची गरज नाही. आता आपण यामध्ये वेलची पूड टाकलेली आहे. एक दोन वेळेस उकळी आल्यानंतर आपण गॅस बंद करणार आहोत. केसर टाकूया थोडंसं, ऑप्शनल आहे. आणि हे चांगलं मिक्स करून घेऊयात. असं ढवळत राहायचं सतत. हे बघा पूर्ण साखर विरघळलेली आहे. आपली चाचणी तयार झालेली आहे. आता आता आपण कढईमध्ये तेल पण गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपली ही स्वीट अशी मिठाई फ्राय करून घेणार आहोत. या मिठाईचं नाव तुम्हाला मी सांगितलं नाही अजून, ते मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे.
दोन्ही साईडनं ब्राऊन होईपर्यंत आलटून पलटून असं आपल्याला चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. दोन तीन मिनटं लागतात एका साईडने फ्राय होण्यासाठी. मीडियम हीटवर आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे. आणि हे आपण आता आपल्या चाचणीमध्ये बुडवून घेणार आहोत. दोन तीन मिनटं ठेवायचे आणि नंतर आपण ते एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. आपण हे साईडला करून परत फ्राय करून ते त्या चाचणीमध्ये टाकणार आहोत. अशा प्रकारे आपण सगळी मिठाई अशीच करून घेणार आहोत. हे बघा, आपली मिठाई तयार झालेली आहे. एक मी तुम्हाला तोडून दाखवते. दिसायला पण एकदम सुंदर आणि छान दिसत आहे, खायला पण तितकीच टेस्टी आहे. तर या मिठाईचं नाव आहे चंद्रकला मिठाई. तर नक्की करून बघा, खूप छान लागते आणि जमेल पण तुम्हाला, एकदम सोपी आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.